नमस्कार. पुन्हा देशातील बहुतेक भागात अवकाळी पावसाची सुरुवात झाली आहे. यामुळे देशातील विविध भागात शेतकऱ्यांचे दररोज मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यातच आता पुन्हा एकदा देशातील अनेक राज्यात अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पाहूयात आज कोणत्या जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, कारण जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरण आहे. तसेच सध्या पावसाचे वातावरण नसले तरी दुपारनंतर स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होण्याची शक्यता आहे. आज बीड, परभणी, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नगरच्या दक्षिण भागात स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती झाल्यास ढगांच्या गडगडासह आणि विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वाधिक तापमान अमरावतीमध्ये बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.